गुरुवार 14 ऑगस्ट 2025. संत मॅक्सिमिलियन कॉल्बे रक्तसाक्षी स्मृती. मत्तय लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. पेत्र येशूकडे येऊन म्हणाला, प्रभूजी, माझ्या भावाने किती वेळा माझा अपराध केला असता मी त्याला क्षमा करावी? 7 वेळा काय? येशू त्याला म्हणाला, 7 वेळा असे मी तुला म्हणत नाही, तर 7च्या 70 वेळा. म्हणूनच स्वर्गाचे राज्य कोणा एका राजासारखे आहे. त्या राजाला आपल्या दासापासून हिशेब घ्यावा असे वाटले आणि तो हिशेब घेऊ लागला. तेव्हा लक्षावधी रुपयाच्या कर्जदाराला त्याच्याकडे आणले. त्याच्याजवळ फेड करावयास काही नसल्यामुळे धन्याने हुकूम केला की तो त्याची बायको आणि मुले आणि त्याचे जे काही असेल ते विकून फेड करून द्यावी. तेव्हा त्या दासाने त्याच्या पाया पडून विनवले, मला वागवून घ्या, म्हणजे मी आपली सर्व फेड करीन. तेव्हा त्या दासाच्या धन्याला दया येऊन त्याने त्याला मोकळे केले आणि त्याचे कर्ज सोडले. तोच दास बाहेर गेल्यावर त्याला आपल्या सोबतीचा एक दास भेटला. त्याच्याकडे त्याचे 100 रुपये येणे होते. तेव्हा तो त्याला धरून त्याची नरडी आवळून म्हणाला, तुझ्याकडे माझे येणे आहे, ते देऊन टाक. ह्यावरून त्याच्या सोबतीचा दास त्याच्या पाया पडून गयावया करून म्हणाला, मला वागवून घे, म्हणजे मी तुझी फेड करीन. मग त्याचे न ऐकता तो गेला आणि तो ते देणे फेडेपर्यंत त्याने त्याला तुरुंगात टाकले. तेव्हा घडलेला हा प्रकार पाहून त्याचे सोबतीचे दास अतिशय दुःखी झाले आणि त्याने येऊन सर्व काही आपल्या धन्याला स्पष्ट सांगितले. तेव्हा त्याच्या धन्याने त्याला बोलावून म्हटले, अरे दुष्ट दासा, तू गयावया केल्यामुळे मी ते सर्व देणे तुला सोडले होते. मी जशी तुझ्यावर दया केली तशी तूही आपल्या सोबतीच्या दासावर दया करावयाची नव्हतीस काय? मग त्याच्या धन्याने त्याच्यावर रागावून तो सर्व देणे फेडीपर्यंत त्याला हालचाल करणाऱ्याच्या हाती दिले. म्हणून जर तुम्ही प्रत्येकजण आपापल्या बंधूला मनापासून क्षमा करणार नाही, तर माझ्या स्वर्गातील पित्याही त्याचप्रमाणे तुमची करील. मग हे सर्व बोलणे समाप्त केल्यावर येशू गालिलाहून निघून यार्देनाच्या पलीकडे यहुदिया प्रांतात गेला.
मनन चिंतन. परंपरेप्रमाणे 7 हा अंक परिपूर्णतेचे चिन्ह आहे, म्हणून पीटर येशूकडून क्षमेची सीमा जाणून इच्छितो. 7 वेळा, पण साताच्या 70 वेळा सांगून क्षमादानाची हद्द येशू नष्ट करतो. क्षमादान हा दैविक गुणधर्म होय, परमेश्वराचा स्थायी भाव होय. क्षमेद्वारे आपण परमेश्वरी अस्तित्व घोषित करतो, परमेश्वराला पृथ्वीवर साकार करतो, आरोग्यदान मिळवतो, दुखावलेला भूतकाळ पुसू लागतो, विध्वंसक स्मृती मागे टाकतो व विधायक आठवणी सोबत घेतो, वर्तमानाचा आस्वाद घेऊ लागतो. नकारार्थी भूतकाळाची गुलामगिरी झिडकारून उज्ज्वल भविष्य अनुभवू शकतो. थोडक्यात, क्षमादान व आरोग्यदान याच्यात अतूट नाते आहे. म्हणूनच येशू आमच्या स्वर्गातील बापा या प्रार्थनेत क्षमादान समाविष्ट करतो. शेवटच्या श्वासापर्यंत नि रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत, अगदी क्रुसावरून सुद्धा येशू क्षमादानाची शिकवण अंमलात आणतो.